इतर अनेक क्षेत्रांसह राजकारणात महिला वर्ग सक्रिय असून सुद्धा अजून महाराष्ट्राला एकदाही महिला मुख्यमंत्री लाभली नाहीये. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती होऊन आता जवळपास 64 वर्ष उलटली, मात्र तरीही अजून मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात महिला दिसली नाहीये. विधानसभा निवडणुका 2 महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि आता महिला मुख्यमंत्री हा विषय चर्चेच्या केंद्रस्थानी मानला जातोय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळू शकते का, असा सवाल आता विचारला जातोय. काय आहे महाराष्ट्राचं महिला राजकारण, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 2024 हे वर्ष उजाडलं तेव्हापासूनच राज्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका केव्हा होतील याबाबतची चर्चा सुरू होती. सुरुवातीला विधानसभा निवडणुका हा लोकसभा निवडणुकीच्या नंतर लगेचच होतील असं बोललं जात होतं, पण आता मात्र सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात ही निवडणूक असणार असं सुद्धा वाटलं होतं. पण आता ही जी निवडणूक आहे विधानसभेची ती आता नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात होईल असं बोललं जातंय आणि ही निवडणूक एका टप्प्यात नसून 2 टप्प्यात होईल अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. अशातच आता congress खासदार varsha gaikwad यांनी rashmi Thackeray यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या संभाव्य दावेदार म्हणून घेतलंय. मात्र कारण नसताना रश्मी वहिनींचं नाव कशाला घेता असं म्हणत मुंबईच्या माजी महापौर kishori pednekar यांनी varsha gaikwad यांना सुनावलंय. महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ अशी भूमिका Shivsena उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ वाढवताना घेतली होती. त्याला राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गट किंवा congress या दोन्ही पक्षांनी पाठिंबा दिला नव्हता. मात्र आता ठाकरेंना दिलासा देणारं एक वक्तव्य समोर आलंय. महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली तर मला फारच आनंद होईल. Maharashtra पुरोगामी आणि प्रगत आहे. आता 50% आरक्षण आपण लागू केलंय, यामध्ये Maharashtra आघाडीवर आहे. महाविकास आघाडीतील सर्व पक्षांकडे मुख्यमंत्री पदासाठी महिलांचे चेहरे आहेत. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार या पक्षामध्ये Supriya Sule आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये rashmi Thackeray. आमच्या congress पक्षात सुद्धा महिला आहेत. शेवटी याबाबतचा जो निर्णय असेल तो निवडून आलेली आमदार मंडळी ठरवत असतात. महिलांना प्रतिनिधित्व देणारं आरक्षण बिल सुद्धा महाराष्ट्रानं पहिल्यांदा मंजूर केलं होतं. त्यामुळे निवडणुकीनंतर महिला मुख्यमंत्री झालेला पाहायला नक्कीच आवडेल असं वक्तव्य खासदार varsha gaikwad यांनी माध्यमांशी बोलताना केलं. त्यांच्या या भाष्यावरून आता राजकारण रंगताना दिसतंय. महिलांना राजकीय संघर्षातून पुढे जावं लागतं, त्यांना घर आणि कुटुंब सांभाळून राजकारण करावं लागतं. कधी त्यांचं चारित्र्य हनन सुद्धा केलं जातं, तर कधी त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. भाजपमध्ये महिलांना मंत्रीही करत नाहीत. आमच्याकडे मला mumbai शहराध्यक्ष आणि खासदार पद अशी दुहेरी जबाबदारी दिली आहे असं सुद्धा varsha gaikwad यांनी स्पष्ट केलंय.
आता Kishori Pednekar यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटलंय,
मुळात हा प्रश्नच चुकीचा आहे. rashmi ठाकरेंनी कधीही राजकारणात इंटरेस्ट घेतलेले नाही. ते त्यांच्या पतीच्या सोबत असतात, याचा अर्थ ते राजकारणात आहे असं होत नाही. त्यामुळे महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनीचं नाव असता कामा नये.
राज्यात महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनींचं नाव आता घेऊ नये असं Kishori Pednekar म्हणाले आहेत. तर अशा प्रकारे महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री असण्याची गरज आहे का, किंवा Varsha Gaikwad यांनी rashmi Thackeray यांचं जे नाव सुचवलंय याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? ते नाव योग्य आहे की अयोग्य आहे? किंवा त्यानंतर Kishori Pednekar यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की rashmi Thackeray यांना राजकारणात रस नव्हता, याबद्दलची तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.